काय दाखव?
केस दाखव ना केस.
कोणाचे?
बालाचे केस.
हे बघ ना, हे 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 केस आहेत बाळाचे.
मग हात कुठे आहेत?
हे काय आहेत?
हे पण हात.
हम्म.
हे पण हात का?
हम्म.
हे पण पाय बा.
हे पाय आहेत दोन.
दोन पाय, हे दोन पाय.
हम्म.
बघ तिला बटन.
हम्म.
मला
बाळाला नोज आहे का? Very good. बाळाचे इयर्स कुठे आहेत? बाळाचे, बाळाला आहेत का?
हे पण इथं.
हम्म.
हे पण इथं.
बाळाचे आईज कुठे आहेत? Very good.
ये.
छोटं बाळ आहे ना ते.
L.